हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज तोंडी लावासाठी टोमॅटो आणि हिरवी मिरचीची चटणी बनवणार आहे, ते पण ताव्यावर आणि लोखंडी ताव्यावर, कारण लोखंडी ताव्याचा छान फ्लेवर उतरते आणि टेस्टी अशी चटणी होते. आता यामध्ये आपण तेल थोडं तेल टाकायचं आहे थोडं, आणि यामध्ये मिरची ॲड करायचं आहे आणि डाग पडेपर्यंत मिरचीला भाजून घ्यायचं आहे. याला डाग पडेपर्यंत छान असं तव्यावर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, छान असे डाग पडलेले आहे मिरचीला. यामध्ये आपण आठ ते दहा अशा लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आहे आणि याला पण असं भाजून घ्यायचं आहे. यामध्ये झणझणीत आपल्याला अशी चटणी बनवायची आहे. वेगवेगळ्या पद्धती असते चटण्या वगैरे बनवायची. आणि आता यामध्ये आपण एक चम्मच जिरं ॲड करू. बघा, मी असं जिरं ॲड केलं यामध्ये. आणि आता याच्यानंतर आपण टोमॅटो ॲड करायचा आहे आणि मिरची स्वच्छ धुवून धुवून घेतलेली आहे. टोमॅटो पण छान धुवून असं चिरून घ्यायचा आहे. आणि आता गॅस मीडियम ठेवायचा आहे. स्लो गॅसवर पाणी खूप सुटते मग टोमॅटोला. हे बघा, असं छान असं भाजून घ्यायचं यामध्ये. मग पाणी सुटल्याने आपली चटणी ओलसर बनते. असं छान टोमॅटो भाजून घ्यायचं. हे बघा, मी एक मिनिट छान असं टोमॅटोला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि थोडं मिठाचं प्रमाण जास्त असले तरी जमून जाते, कारण आपलं मिरची तिखट तिखट असली तर तिखट कमी होऊन जाते. हे बघा, छान असं भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर खाली उतरवून तव्यावरच आपण याला वाटून घेऊ. झालं, गॅस बंद आणि थंड होऊ द्यायचा थोडं. आणि गरम गरम याच्यावरच आपण याच तव्यावर आपण चटणी बनवणार. आणि यामध्ये खूप सारा सांबार ॲड करायचा आहे, टेस्टी बनते. आणि हे असं याच्याने <laughs> बत काय म्हणते याला गोट्याने छान असं आता याला असं यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. खूप टेस्टी वाटते हे चटणी अशी, नक्की ट्राय करा. भाकरीसोबत गरम गरम आणि चपातीसोबत छान वाटते ही चटणी अशी. आता याला मी असं बारीक करून घेते. हे बघा, अशा प्रकारे करून घ्यायचं आहे आणि खूप सुंदर सेंट सुटलेला आहे. आणि एकदम बारीकही नाही करायचं आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे.
हे बघा असं. आणि मी खूप काही थंड होऊ नाही दिलं, थंड झालं तर मग ते बारीक होणार नव्हतं. आणि गरम गरम असतानाच थोडं असं करून घ्यायचं आहे. लोखंडाच्या तव्याचा फ्लेवर आणि आपली ही चटणी खूप सुंदर वाटते, ट्राय नक्की करा. आणि कशी झाली चटणी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झाली आता आपली चटणी, हे बघा तयार, तुम्हाला दाखवते मी. असं वेळेवर पण करता येते या चटणीला, जेवाच्या तेव्हा खूप सुंदर वाटते. हे बघा गरमच आहे थोडी.